नांदेड शहरात डॉक्टर संतोष जटाळे यांच्या डॉक्टर सॅम्युअल हॅनेमन होमिओपॅथिक क्लिनिकचा झाला शुभारंभ एम के न्यूज नांदेड डॉक्टर संतोष जटाळे यांनी आजपर्यंत त्याच्या शिक्षणापासून हा परिस्थिती त्या काळची हलाखीची असताना या सगळ्या परिस्थितीवर मात करून आणि लोकांमध्ये आमच्या परिसरातील या नांदेड जिल्ह्यातील सगळ्या लोका लोकायचं लोकाय प्रेम द्यायला लाभलं आणि त्याचं वागणं त्याची भाषा आणि त्याचं जे मेहनत आणि त्याचं जे ट्रीटमेंट आहे काय आज तुम्हाला सांगतो जिल्ह्यामध्येच नाही तर मराठवाड्यामध्ये त्याला ओळखायला लागले त्याचा आम्हाला अभिमान आहे त्याचे आमच्या जवळचे नातेवाईक ते आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट त्याची जी मेहनत आहे त्याला आणखी पुढे घेऊन जावं महाराष्ट्रात नाव हो जगात तर नाव हो त्याचं एवढे आम्ही ईश्वरच्या प्रार्थना करतो आणि त्याला शुभेच्छा देतो आज माझ्या चौदा पंधरा दिवस आहे चौदा वर्ष पूर्ण केले आज पंधरा वर्ष जातात सांगितलं मोरे साहेबांनी सांगितलं हे माझ्या वडील आहेत त्यांच्यापर्यंत आहे वेळोवेळी त्यांनी मनात मला मदत केली आहे तसेच होमिओपॅथी आज जगाची सेकंड मोस्ट पाहिजे गोष्ट आहे तुम्ही बघत असले की डायबिटीज हायपर टेन्शन कॅन्सर हे सारखे आजार दिवसांचे वाढत चाललेले त्या मॉडर्न सायन्स रिसर्च पण चालू आहे तसे आमचे पण रिसर्च सुरू आहे आता आमची रिसर्च मध्ये खूप पॉझिटिव्ह गोष्टी आम्हाला आढळल्या आहेत टेक्नॉलॉजी आलेली आहे आधुनिक आलेलं आहे आणि जे मॉडर्न सायन्स जे करते तेच आम्ही करतोय आज तुम्ही बघितलं असेल आज आमच्या उपडीमध्ये आम्ही टेक्नॉलॉजीचा जास्त वापर केला जसं की ए आय वापर चाललेला लोकल कडे कस आम्ही वापर करतो की आपली बुद्धी आणि कॅम्पटर बुद्धी हे एकत्र जर आले तर, तर आपण जर बोल देऊ शकतो त्या आजारावर आपण मात करू शकतो आज मी बघितलं असेल की एक काळ होता की कॅन्सर हा फक्त दिल्ली मध्ये आढळायचा आज गल्लीपर्यंत पोहोचतो गल्लीपर्यंत आपल्या घराच्या घरामध्ये पोहोचलेला आहे तर त्याला आपण कसं आळा आणता येईल आमच्या शास्त्रानुसार तर आम्ही आज अभ्यास करतो डायबिटीज आहे थायरॉईड आहे असे बरेच आजार आहेत तर आज होमपॅथिक आधुनिककरणाकडे चाललेले यांनी अल्फा जीएस मिळवलंय त्याच्या मागे त्यांची मेहनत आहे कष्ट आहे आणि गोर गरिबा असलेली प्रेमाची भावना त्यांच्यात असल्यामुळं त्यांच्या प्रेमामुळेच हे इथपर्यंत येऊन पोहोचले आणि ह्याही पुढे जाऊन त्यांनी आपली यश आपली सिद्धी जाहीर व्हावी आणि नांदेड जिल्ह्याचं नाव महाराष्ट्रामध्ये करावं अशी मी त्यांना शुभेच्छा देतो धन्यवाद